ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. श्रीअरविंद यांच्या विचारांमधली ईश्वरी कृपा ही जी संकल्पना आहे त्यावर.
हो.
आपल्याकडे ईश्वरी कृपेचे मुक्त पुष्प या नावाच्या त्यांच्या एका लेखनातला उतारा आहे. तर आजचा आपला प्रयत्न हा राहील की ईश्वरी आविष्करण म्हणजे देवाचं प्रकट होणं आणि कृपा याबद्दल श्रीअरविंद नक्की काय म्हणतात हे समजून घ्यायचं.
बरोबर.
सुरुवात एका अगदी बेसिक प्रश्नाने करूया का, की ईश्वरी कृपा आपण मिळवू शकतो म्हणजे आपल्या प्रयत्नांनी, की ती गोष्ट आपल्या आवाक्या बाहेरची आहे?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण श्रीअरविंद यांच्या म्हणण्यानुसार बघा, ईश्वराने स्वतःला प्रकट करावं म्हणजे आविष्करण करावं अशी मागणी करण्याचा किंवा तसा हट्ट धरण्याचा अधिकार आपल्याला नाहीये.
अच्छा, म्हणजे आपण देवावर हक्क गाजू शकत नाही की तू येच.
नाही, अगदी नाही.
मग हे ईश्वरी आविष्करण, हे देवाचं प्रकटणं, हे कधी आणि कसं होतं मग? काही विशिष्ट परिस्थिती लागते का त्यासाठी?
हो, श्रीअरविंदला दोन शक्यता सांगतात. एक म्हणजे व्यक्तीच्या चेतनेची एक विशिष्ट पातळी, एक आध्यात्मिक किंवा खोल आंतरिक अवस्था असते बघा.
हां हां.
त्या अवस्थेला प्रतिसाद म्हणून ईश्वरी आविष्करण होऊ शकतं.
ओके, म्हणजे ती अवस्था एक प्रकारचं आमंत्रण ठरते.
हो, आमंत्रण किंवा प्रतिसाद मिळण्यासाठीची पात्रता.
हम्म.
किंवा दुसरी शक्यता अशी की आपण जे दीर्घकाळ साधना करतो, योग्य प्रकारे केलेली साधना, तिला मिळालेला प्रतिसाद म्हणूनही आविष्करण होऊ शकतं.
हम्म. हां. पण इथे महत्वाचं काय आहे की हा प्रतिसाद आहे, म्हणजे आपण काहीतरी करतोय आणि त्यावर काहीतरी होतंय, पण ती सक्ती नाही की ते होईलच.
अच्छा, म्हणजे गॅरंटी नाही, आपण प्रयत्न करतोय, प्रतिसाद येऊ शकतो. पण समजा
की ही दोन्ही कारणं नाहीयेत, म्हणजे ना ती खास आंतरिक अवस्था आहे, ना खूप मोठी साधना केली आहे, तरीही काहीतरी दिव्य अनुभव आला किंवा कृपा झाली असं वाटलं तर?
हम्म. इथेच ईश्वरी कृपा ही संकल्पना येते. श्रीअरविंद हे स्पष्ट करतात की आविष्करण जर या दोन मुख्य कारणांशिवाय किंवा खरं तर कोणत्याही स्पष्ट अशा कारणाशिवाय झालं तर त्याला कृपा म्हणतात.
अच्छा.
आणि म्हणूनच या कृपेची मागणी करता येत नाही, ती सक्तीने मिळवता येत नाही.
म्हणजे कृपा ही साधनेचा रिझल्ट नाही?
नाही, ती प्रतिसाद नाही, ती त्याहून वेगळी आहे. श्रीअरविंद तिच्यासाठी एक खूप सुंदर शब्द वापरतात. ती व्यक्तीच्या अस्तित्वाचं किंवा चेतनेचं एक मुक्त पुष्प आहे.
अरे वाह, मुक्त पुष्प, काय सुंदर कल्पना आहे.
यात खूप खोल अर्थ आहे. मुक्त पुष्प म्हणजे काय? जे फूल स्वतःहून उमलतं, सहज, उत्स्फूर्तपणे, त्याला कोणी जबरदस्तीने फुलवलेलं नाहीये.
हां.
ते आपोआप स्वतःच्या आनंदात फुलतंय. ईश्वरी कृपा अगदी तशी आहे. ती दिव्य चेतनेतून अगदी सहज, उत्स्फूर्तपणे येते.
म्हणजे जणू काही ती स्वतःहूनच प्रकट होते.
हो, ती कोणत्याही व्यवहाराचा किंवा देवाणघेवाणीचा भाग नाही. म्हणजे असं नाही की मी इतके तास जप केला, आता मला कृपा मिळालीच पाहिजे, असा हिशोब नाही येतो.
हे खूप वेगळं आहे आपल्या नेहमीच्या विचारांपेक्षा. आपण कायम कार्यकारण भाव शोधतो, कष्ट केले की फळ मिळणार. पण इथे कृपा म्हणजे ती ईश्वराच्या स्वातंत्र्याचा आविष्कार आहे म्हणायचं का?
अगदी तसंच. त्याला मोठ्या चित्रात पाहिलं तर हेच दिसतं. कृपा ही मानवी प्रयत्नांनी कमावण्याची गोष्ट नाहीये. ती ईश्वरी स्वातंत्र्याचा आणि सहजतेचा आविष्कार आहे.
पण मग आपल्या प्रयत्नांचं काय? साधना, आंतरिक तयारी याचं काहीच महत्त्व नाही?
नाही, असं नाही. प्रयत्न महत्वाचे आहेत. आपली साधना, आपली आंतरिक अवस्था ही कृपेसाठी एक, काय म्हणतात त्याला, एक अनुकूल परिस्थिती निर्माण करू शकते. जणू काय आपण आपलं घर स्वच्छ तयार ठेवतोय पाहुण्यांसाठी.
हम्म.
दारं उघडी ठेवतोय, पण पाहुण्यांनी यायचं की नाही, कधी यायचं हे त्यांच्यावर आहे. कृपा तशी आहे. ती दिव्य चेतनेच्या स्वातंत्र्यातून तिच्या इच्छेने येते.
म्हणजे साधना आणि तयारी ही फक्त पात्रता वाढवते, ग्रहणशीलता वाढवते, पण कृपा देणं न देणं हे तिच्या हातात आहे. ती मागणी पलीकडची आहे.
बरोबर, ती उत्स्फूर्त आहे.
तर श्रीअरविंद यांच्या या उतार्यातून जो मुख्य मुद्दा दिसतोय तो हाच की ईश्वरी कृपा ही आपण हक्काने मागू शकत नाही, कमावू शकत नाही.
हो.
ती दिव्यचेतनेतून उत्स्फूर्तपणे प्रकट होणारं मुक्त पुष्प आहे. आपली साधना किंवा आंतरिक अवस्था एका प्रतिसादाला आमंत्रण देऊ शकते, पण कृपा ही त्या प्रतिसादाहून वेगळी, स्वतंत्र आणि सहज आहे.
अगदी. ती एक देणगी आहे, कमाई नव्हे.
तर या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की कृपा ही एक प्रकारची अ, गूढ, उत्स्फूर्त देणगी आहे. आपल्या प्रयत्नांची भूमिका तिला आकर्षित करण्याची असू शकते, पण तिची मालकी मिळवण्याची नाही.
आणि हा विचार मग आपल्याला एका अंतिम पण महत्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातो किंवा विचार करायला लावतो.
कोणता प्रश्न?
की जर कृपा ही अशी मागणी पलीकडची आणि उत्स्फूर्त असेल, तर मग साधक आणि ती दिव्य शक्ती यांच्यातलं जे नातं आहे त्याचं खरं स्वरूप काय असावं?
म्हणजे यात मानवी प्रयत्नांपेक्षा शरणागती, समर्पण,
हम्म आणि ग्रहणशीलता.
हो, ग्रहणशीलता यावर जास्त भर देण्याची गरज आहे का? कृपा मिळवण्यासाठी धडपड करण्याऐवजी ती आली तर ती स्वीकारायला तयार असणं, ते अधिक महत्वाचं ठरतं का?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. प्रयत्नांचं महत्त्व कमी न करता शरणागती आणि स्वीकार याचं महत्त्व अधोरेखित होतं इथे.
बरोबर. हा विचार आपण सगळेच करू शकतो.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.